जर कोण दबाव टाकत असेल आणि तुम्हाला सांगत असेल तर त्यांना सांगा केंद्रातलं मोदींच सरकार तर जाणारच आहे विधानसभेच्या आचारसंहिता बघितली तर तुमच्या हातात होईल आणि त्यानंतर जुन्नर तालुक्याचा शिव जन्मभूमीचा आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार आहे त्यामुळे कोणी दबाव विमा टाकायच्या खासदार पडू नका कारण कोणीतरी परवा म्हणलं म्हणे जरचा भाऊ पश्चात झाला ऐकलं ना मीडियावर वाचलं अमोल कोल्हे खासदार झाले दार याचा पश्चाताप झाला आणि मग मला प्रश्न पडला माझ्या घरात चार चार टमची आमदारकी नव्हती एका सामान्य शेतकऱ्याच्या पोराला शरद चंद्रजी पवार साहेबांनी संसदेत पाठवला म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला सामान्य शेतकऱ्याच हे पोरग देशाच्या संसदेत उभं राहून आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी बोलल कांद्याच्या प्रश्नाविषयी बोलल म्हणून तुम्हाला पश्चाताप होतोय सर्वसामान्य शेतकऱ्यांचा पोरगा हा बिबट्याच्या प्रश्नाविषयी बोलला तुम्ही ज्यांची काळजी वाटा ज्यांच्यासाठी पायखड्या त्या उपमुख्यमंत्र्यांना कधीतरी विचार ना दिवसा कधी देणार हे मी विचारतो म्हणून तुम्हाला झाला पश्चाताप जर झालाच सुंदर तालुक्याच्या ता स्वाभिमानी जनतेला झालाय ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आम्ही नाव घेतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या बाजीच्या चेताला हात लागू देऊ नका ही भूमिका घेतली होती सर्वसामान्य रयतेची बाजी ठेवली होती छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी कोणाला दगा फटका केला नव्हता ज्या आज शरदचंद्रजी पवार साहेबांचा माणूस म्हणून तुम्हाला निवडून दिलं त्या आज शरद चंद्रजी पवार साहेबांशी तुम्ही दगा केला मग जनतेला पश्चाताप झालाय आधी त्यांनी लक्षात घ्यावं जास्त बोलण्याआधी एकच गोष्ट लक्षात ठेवावी आता लोकसभेची निवडणूक आहे आपली वारी आहे मी मोकळा आहे म्हणजे आता जर लोकसभेची निवडणूक लढवत असताना सुद्धा आदरणीय शरद पवार साहेबांना साथ देण्यासाठी आता उद्धवसाहेब ठाकरेंना साथ देण्यासाठी मध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातून दक्षिण नगर मध्ये जातोय मध्येच मध्ये जातोय अजून बीड मध्ये जायचंय वर्गामध्ये जायचंय हे सगळं करतोय एकदा लोकसभेतून मोकळं होऊ द्या विधानसभेचा शब्द शब्द लक्षात ठेवून जवाब मिळेगा कराला जवाब मिळेगा वाक्य बोलताना शब्द उच्चारताना माझी विनंती प्रत्येकानं सपून चोरून मापून हे करावं कारण जर आज म्हणत भास्कर ज्या सत्तेच्या जवळ जाऊन बसले तर सत्तेच्या मांडीवर ही सत्ता यावी म्हणून महाराष्ट्राच्या एकोणसत्तर मतदारसंघांमध्ये शिवस्वराची यात्रा काढणारा आज शिवजन्मभूमीचा मावळा होता रा सभारा वेवेगा विन सभा मता संंगरध्ये आश्व जर्म हु का माौरा होता आणि आज शर्चरी पल सयवाल में माहाविका थागड़ी दली तति सत्ताली आणि स्य्य लो प्रतिवि